नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी साडेतीनशे पेक्षा जास्त या ठिकाणी साडेतीनशे पेक्षा जास्त जे परिचय नर्स आहेत त्यांचं आंदोलन या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करत असताना देखील त्यांना न्याय का मिळत नाही, ही परिस्थिती आपण या, या ठिकाणी आज जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणी अध्यक्ष देखील आहे. मॅडम, काय सांगणार, गेल्या तीन वर्षापासून आपण या ठिकाणी आंदोलन करताय, तुमच्या मागण्या काय?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की आम्हाला नर्सिंग अलाउन्स मिळाला पाहिजे. कंत्राटी पद्धतीने जी भरती होते आहे ती सध्या ती बंद झाली पाहिजे. कंत्राटी पद्धत पूर्णतः बंद केली पाहिजे. मागच्या तीन वर्षापूर्वी आम्ही जो संप केला होता त्यामध्ये आमची हीच प्रमुख मागणी होती. त्याचं आश्वासन देऊन त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला मिळाले परमनंट पद भरती, परंतु आता सध्या परत त्यांनी तेच सांगितलंय की कंत्राटी पद्धतीने जोपर्यंत भरती करून घेऊ. तर हे
कंत्राटी पद्धतीने भरती करून घेऊ असं आश्वासन यांना दिलंय. आपल्यासोबत काही देखील सर, काय सांगणार, कंत्राटी पद्धतीने जर झालं तर असं वाटत नाही का तुमच्यावर अन्याय? काय
कंत्राटी पद्धत ही अतिशय अन्यायकारक आहे व या कंत्राटी पद्धतीला सर्व नर्सेसच्या महाराष्ट्रातील तीव्र विरोध आहे. महाराष्ट्रातील परिचारिका या इमाने इतबारे रुग्णांची दिवस रात्र चोवीस तास सेवा करत असतात. कोविड काळात देखील आम्ही अतिशय प्रामाणिकपणे सेवा दिली. तसेच नर्सिंग हा व्यवसाय मिलिटरी नंतरचा दोन नंबरचा डिसिप्लिन आणि प्रामाणिकपणासाठी ओळखला जाणारा
चोवीस तास काम करतो. त्याच्यामुळे नर्सिंग अलाउन्स आणि नर्सिंग अलाउन्स तसेच गणवेश भत्ता, कंत्राटी पद्धत बंद करा, नंतर आमचे सेवा प्रवेश नियम बनवा, नंतर पुरुष परिचारिकांवर जो अन्याय झालेला आहे वीस टक्केच फक्त पुरुषांना घेणार, तो वीस टक्केचा नियम रद्द करा. नंतर बक्षी कमिटीमध्ये अनेक त्रुटी आमच्या अन्याय आमच्यावर झालेला आहे, बक्षी कमिटीच्या वेतन त्रुटी दूर करा, परिचर्या संवर्गाचे सेवा प्रवेश नियम बनवा व परिचारिकांचे जे प्रमोशनचे मार्ग प्रमोशनचे विषय आहेत ते त्वरित मार्गी लावा. अशा विविध मागण्यांसाठी आम्ही संपाचा संप पुकारलेला आहोत.
वीस पेक्षा जास्त मध्ये या संदर्भात त्यांनी शासकीय कार्यालयामध्ये दाद मागितली का? काय सांगणार सर, या ठिकाणचे जे मंत्री असतील, आरोग्य मंत्री, त्यांच्याशी आपण पत्रव्यवहार केलाय का? काय म्हणणं आहे त्यांचं?
याविषयी आम्ही तीन वर्षापासून फॉलोअपमध्ये आहोत.
आश्वासनं दिली जात आहेत. आमच्या कोणत्याच मागण्या या त्यांनी व्यवस्थितपणे लक्ष देऊन पूर्ण करण्याचा कोणताही व्यवस्थित ठोस निर्णय हा घेतलेला नाहीये.
गेल्या दोन दिवसापासून मुंबईमध्ये आझाद मैदानाला आमचे धरणे आंदोलन चालू आहे, तरी सुद्धा प्रशासनाला, गेंड्याच्या कातडीचं प्रशासन, त्यांना कोणतीही जाग आलेली नाही. आजचा आमचा जो संप आहे सतरा तारखेचा पूर्ण वेळ काम बंद आंदोलन, तो लाक्षणिक संप आहे. आणि जर आज सुद्धा त्यांना आमच्या मागण्यांविषयी कोणतीही जाग आलेली नाही तर उद्यापासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. आमच्या मागण्या रास्ता
बेमुदत काम आंदोलन करणारा हे सुरुवात करणार आहे. त्यामुळे आरोग्याचे जे प- प्रश्न आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये अ, होईल. जिल्ह्यामध्ये रुग्ण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि जर हे लोक जर आंदोलनाला गेले तर या ठिकाणी अनेक वेळा अ, दुर्भाग्य असं आहे की पेशंट येतात आणि हे अ, जर आंदोलनाला गेले तर त्यांची दिशा अत्यंत वाईट होईल. या संदर्भात आपण काही अ, यांना देखील सर काय सांगणार मॅडम या संदर्भात धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना चर्चा केली काय सांगणार?
आम्ही त्यांना आवाहन करू की आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे व आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
पालकमंत्री कोट्यावधी रुपये या ठिकाणी मंजूर करतात, मग तुमची व्यथा का मांडली नाही? काय सांगणार सर?
आम्ही शासन दरबारी गेल्या अनेक वर्षापासून आमची व्यथा मांडतो आहे.
सर पालकमंत्री पालकमंत्र्यांनी या ठिकाणी कोट्यावधी रुपये मंजूर केले, आपण त्यांची व्यथा तुमची मांडली का
राज्याचा प्रश्न आहे. आम्ही अ, पालकमंत्र्यांना भेटलो नाही, पण राज्याचे जे मंत्री आहेत, आरोग्यमंत्री, व- वैद्यकीय शिक्षण मंत्री, यांना आमचे राज्याचे पदाधिकारी गेल्या तीन ते चार वर्षापासून सातत्याने संपर्कात आहेत. तरी देखील आमचे प्रश्न निकाली लागले नाही. व धुळे जिल्ह्याचे नागरिक या नात्याने आम्ही पालकमंत्र्यांना देखील विनंती करतो की त्यांनी या विषयात लक्ष घालून आमचे प्रश्न सोडवावे.
सर काय सांगणार या ठिकाणी किती परिचारिका आहे पूर्ण पूर्ण पूर्णपणे किती किती महिला असतील?
जवळपास अ, राज्यात अठरा हजार महिला परिचारिका आहेत.
अठरा हजार महिला परिचारिका. जर ग- अ, विषय घेतला तर अठरा हजाराचे जर एका परिवारामध्ये जर सहा लोक असतील तर कमीत कमी अठरा हजार लोकांचे सहा प- गुन्हे जर केले तर अनेक परवा अ, जे परिवार आहे ते उपासमारीची वेळ या ठिकाणी येण्याची शक्यता देखील या ठिकाणी उभारण्यात येत आहे. आणि शासनाला ही जाग कधी येणार हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे, कारण शासन यांच्याकडे जर दुर्लक्ष करेल तर आरोग्याचा प्रश्न धुळे जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर यांची जी मागणी त्यांनी जर पूर्ण केली नाही शासनाने तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन तर होणारच होणार आहे, तर रस्त्यावर येण्याची लढाई देखील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. कॅमेरामॅन निलेश दोलेसा, जनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम सब हम सब हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. नर्सिंग अलाउन्स, नर्सिंग अलाउन्स बंद करा, बंद करा.